नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजची माहिती खूपच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक आहे. त्याचबरोबर ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. मित्रांनो, देवी संध्यामुळे समस्त पुरुष जातीला मिळाला शाप. मित्रांनो, जाणून घेऊया या प्राचीन कथेमार्फत की ही देवी संध्या कोण आहे आणि देवी संध्या हिने पुरुष जातीला शाप का दिला. मित्रांनो, एकदा देवर्षी नारद मुनी भगवान भोलेनाथांचे दर्शन करण्याहेतू कैलास पर्वतावर जातात. देवर्षी नारद मुनींना पाहून भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे मुनिवर, आज कोणत्या उद्देशाने तुम्ही कैलास पर्वतावर आगमन केले आहे? नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू यांनीच कोणतीतरी लीला रचली असेल, त्याच लीलेचा भाग म्हणून तुम्ही इथे आला आहात. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भोलेनाथ, तुम्ही तर या संसाराच्या कणाकणामध्ये वास करत असता, मग तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपून कशी राहू शकते? हे प्रभू, आज तुमचे दर्शन करण्याची मनामध्ये इच्छा निर्माण झाली आणि म्हणूनच मी तुमचे दर्शन करण्यासाठी इथे आलो आहे. आज माझ्या मनामध्ये एक शंका उत्पन्न झाली आहे आणि त्याच शंकेचं समाधान करण्यासाठी मी तुमच्याजवळ आलो आहे. कृपया तुम्ही माझ्या या शंकेचं समाधान करा. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवर्षी, तुमच्या मनामध्ये जी काही शंका असेल ती निसंकोच होऊन तुम्ही विचारा. तुमच्या प्रत्येक शंकेचे समाधान मी करणार आहे. तुमच्या मनामध्ये जी काही शंका आहे ती तुम्ही मला विचारा. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे भोलेनाथ, तुम्ही परमदयाळू आणि कृपाळू आहात. तुम्ही तुमच्या सर्व भक्तांवर सारखीच कृपादृष्टी ठेवत असता. भक्ताच्या मनामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहीत असतं आणि त्याच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करता. माझ्या मनामध्ये जी शंका आहे ती सुद्धा तुम्हाला खूपच चांगल्या प्रकारे माहीत आहे. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे मुनिवर, तुमच्या मनामध्ये जो काही प्रश्न निर्माण झाला आहे तो प्रश्न मला नक्कीच माहीत आहे, परंतु तरीसुद्धा मला तो प्रश्न तुमच्याच मुखातून ऐकायचा आहे आणि म्हणूनच तुम्ही तुमचा प्रश्न विचारा. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की देवी संध्या कोण होती आणि तिने समस्त पुरुष जातीला कोणता शाप दिला होता. आज मी तुमच्याजवळ देवी संध्या हिचे महात्म्य ऐकण्यासाठी आलो आहे. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे मुनिवर, आज तुम्ही खूपच चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये समस्त मानव जातीचा कल्याण लपलेला आहे. आज मी तुम्हाला देवी संध्या आणि तिच्या जन्माची कथा सांगणार आहे. या कथेमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आणि म्हणूनच देवी संध्याचा इतिहास तुम्ही लक्षपूर्वक ऐका. या कथेचा श्रवण केल्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेले असंख्य पाप क्षणात नष्ट होतात. तेव्हा देवर्षी म्हणतात, हे प्रभू, मी या कथेला लक्षपूर्वक आणि पूर्ण नक्कीच ऐकेल. कृपा करून तुम्ही मला ही कथा सांगा. त्यानंतर भगवान भोलेनाथ देवर्षी नारद मुनी यांना देवी संध्या हिची कथा सांगण्यास आरंभ करतात. हे मुनिवर, ही घटना त्यावेळेची आहे जेव्हा या सृष्टीची रचना होत होती. तेव्हा सृष्टीचे रचयिता ब्रह्मदेव कमलाच्या आसनावर बसून देवाचा ध्यान करत होते आणि त्याच वेळेला ब्रह्मदेव यांच्या मनामध्ये सृष्टीची रचना करण्याची कल्पना जागृत झाली. जेव्हा त्यांनी या गोष्टीचा विचार केला तेव्हा त्यांच्या मनामार्फत एका सुंदर कन्येची निर्मिती झाली. ती कन्या अत्यंत सुंदर आणि मनमोहिनी होती. मनातून उत्पन्न झाल्यामुळे ती ब्रह्माची मानसिक कन्या होती. ब्रह्मदेव त्या वेळेला ध्यान करत होते आणि ध्यान करत असताना ती कन्या उत्पन्न झाली आणि त्यामुळेच त्या कन्येचे नाव संध्या होते. जेव्हा ब्रह्मदेवांनी त्या अत्यंत सुंदर कन्येकडे पाहिले तेव्हा काही क्षणांसाठी ब्रह्मदेवाचे मन विचलित झालं. त्या कन्येचं मनमोहक रूप पाहून ब्रह्मदेव तिच्याकडे मोहित झाले आणि त्यांच्या मनामध्ये काम भावना जागृत झाली. ब्रह्मदेवाची अशी कुपित दृष्टी पडल्यावर त्या देवीचा तेज नष्ट झाला, ज्यामुळे ती देवी खूपच दुःखी झाली आणि ती ते स्थान सोडून निघून गेली. हे मुनिवर, ब्रह्मदेवाच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न होऊ शकत नाही, परंतु प्रभूच्या लीलेपुढे सर्व काही शक्य आहे. देवाने त्यांची लीला दाखवण्यासाठी ब्रह्मदेवाच्या मनामध्ये विकार उत्पन्न केला आणि त्याच विकारामुळे ब्रह्मदेवाच्या मनामध्ये काही वेळासाठी ही भावना निर्माण झाली. प्रभूच्या अशा लीलेमागे समस्त मानव जातीचा कल्याण लपलेला होता आणि म्हणूनच हे मुनिवर, तुम्ही प्रभूच्या या लीलेला अगदी लक्षपूर्वक ऐका. ब्रह्मदेवाच्या अशा विचित्र वागण्यामुळे संध्यादेवी दुःखी होऊन चंद्रभागा पर्वतावर ध्यान करण्यासाठी जाते. तिथे गेल्यानंतर तिला ह्या गोष्टीची चिंता सतावू लागली की मी तपस्या कोणाची करू, कोणत्या देवाची मी आराधना करू. आणि हाच विचार करून ती पृथ्वी लोकावर ब्रह्मलोहित तलावाजवळ जाते आणि तिथेच जाऊन उभी असते. तेव्हा योगायोगाची गोष्ट होते की त्याच वेळेला महर्षी वशिष्ठ त्याच ठिकाणावरून जात होते. तेव्हा त्यांनी देवीसंध्याला तलावाजवळ उभं असलेले पाहिलं. महर्षी वशिष्ठ देवीसंध्याला एकटीला पाहून तिच्या जवळ गेले आणि तिथे जाऊन त्यांनी तिला विचारलं, हे रमणी, तुम्ही कोण आहात, कुणाची पुत्री आहात आणि तुम्ही या भयंकर वनामध्ये का फिरत आहात? जर कोणती गोपनीय गोष्ट नसेल तर कृपा करून मला तुमचा उद्देश सांगा. तेव्हा देवी संध्या तिच्यासोबत जे काही घडलं ते सर्व तिने त्या महर्षी ऋषींना सांगितलं आणि पुढे ती म्हणाली, हे मुनिवर, मी या पर्वतावर तपश्चर्या करण्याच्या उद्देशाने आले आहे. हे ऋषीवर, कृपया मला तुम्ही सांगा की मी कोणाची तपश्चर्या करावी आणि कोणाची तपश्चर्या केल्यामुळे मला माझ्या या दोषापासून मुक्तता मिळू शकेल.
आणि तपश्चर्या कशा प्रकारे करावी? कृपया मला उपदेश देऊन तुमचा आशीर्वाद द्या. संध्याचं बोलणं ऐकल्यानंतर महर्षी वशिष्ठ म्हणू लागले, हे देवी, तुम्ही भगवान नारायण यांची तपश्चर्या करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या महामंत्राचा तुम्ही निरंतर जप करत राहा. जेव्हापर्यंत देवाचे दर्शन घडत नाही तेव्हापर्यंत स्वच्छ कपडे घालून उत्साहाने या नियमाचे पालन करा. त्याचबरोबर मौन धारण करा आणि देवाच्या नावाचा जप करा. तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला नक्कीच दर्शन देतील. अशा प्रकारे देवी संध्याला तपश्चर्या कशी करावी, कोणाची करावी आणि त्याचे काय नियम आहेत हे सर्व सांगून महर्षी वशिष्ठ तिथून निघून गेले. आता देवी संध्याला तपश्चर्या कशी करावी हे समजलं होतं आणि हे सर्व समजल्यावर तिच्या आनंदाला आता सीमा राहिली नव्हती. ती मोठ्या आनंदाने भगवान श्रीहरी विष्णू यांच्या तपश्चर्येमध्ये लीन झाली. महर्षी वशिष्ठ यांनी सांगितलेल्या नियमांचे पालन ती खूपच काळजीपूर्वक करू लागली. अशा प्रकारे सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करत देवी संध्याने 4 युगांपर्यंत तिची तपश्चर्या चालू ठेवली. देवी संध्याची तपश्चर्या व व्रत आणि देवाप्रती निष्ठा पाहून सर्व देव प्रसन्न झाले. भगवान श्रीहरी विष्णू सुद्धा संध्यादेवीच्या या तपश्चर्येमुळे प्रसन्न झाले व त्यानंतर ते सुंदर असा चतुर्भुज रूप धारण करून तिच्यासमोर प्रकट झाले. व त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू देवी संध्याला म्हणाले, हे देवी, डोळे उघड, मी तुझ्या भक्तीमुळे अत्यंत प्रसन्न झालो आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांची अत्यंत सुंदर प्रतिमा पाहून देवी संध्या लगेचच उभी राहते. शेकडो सूर्यांसारखा तेजस्वी असा भगवान श्रीहरी विष्णू यांचा रूप दिसत होता. देवाचे हे असे रूप पाहून देवी संध्या स्तब्ध झाली. तिला समजत नव्हतं की काय बोलावे आणि काय करावे. तिच्या मनामध्ये देवाची स्तुती करण्याची इच्छा निर्माण झाली, परंतु देवाला समोर पाहून तिच्या मुखातून काहीच शब्द बाहेर निघत नव्हते. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांनी देवी संध्याच्या मनातील सर्व काही जाणून घेतलं व त्यानंतर देवी संध्याला दिव्य ज्ञान, दिव्यदृष्टी आणि दिव्यवाणी प्रदान केली. व त्यानंतर देवी संध्या खूपच उत्साहाने भगवान श्रीहरी विष्णू यांची स्तुती करू लागली. तिच्या प्रत्येक वाक्यामध्ये भक्ती आणि समर्पण दिसून येत होता. तपश्चर्येमुळे देवी संध्याचा शरीर अत्यंत क्षीण आणि अशक्त झाला होता. तेव्हा देवाने तिच्या शरीरावर त्यांची अमृतमय दृष्टी टाकून देवी संध्याच्या शरीराला धष्टपुष्ट बनवलं आणि गोड शब्दात भगवान श्रीहरी विष्णू देवी संध्याला म्हणाले, हे देवी संध्या, तुझ्या तपश्चर्येमुळे मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुझी जी काही इच्छा असेल त्या तुझ्या इच्छेनुसार तू वर मागू शकतेस. तेव्हा देवी संध्या म्हणाली, हे प्रभू, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहात आणि तुम्हाला मला वरदान द्यायचं आहे तर मग मी पहिला वर हा मागते की मी माझा पतिव्रता धर्म कधीही खंडित होऊ नये. दुसरा वर मी हा मागते की या जगामध्ये जेवढे पण प्राणी आहेत ते जन्माला येताच त्यांच्या मनामध्ये कामाचा विकार उत्पन्न होऊ नये. आणि तिसरा वरदान मला हा द्या की मी माझ्या पतीशिवाय दुसऱ्या पुरुषाबद्दल माझ्या मनामध्ये मोह निर्माण होऊ नये. जो पण पुरुष माझ्याकडे काम भावनेच्या नजरेतून पाहिल असा पुरुष नपुंसक होईल. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू वरदान देत म्हणाले, हे कल्याणी, आज तुम्ही समस्त संसाराच्या कल्याणासाठी सर्वोत्तम वर मागितला आहे. त्यामुळे आजपासूनच कोणताही जीव जन्माला आल्यानंतर त्याच्या मनामध्ये काम वासनेचा भाव नसेल. मानवी शरीराच्या चार अवस्था असतील: बालपण, कौमार्य, तरुणपण आणि वृद्धपण. मनुष्याला कौमार्य अवस्थेमध्येच काम भावनेची समज होईल. तुमच्या या तपश्चर्येमुळे आज मी ही मर्यादा स्थापित केली आहे. या जगामध्ये कोणताही प्राणी जन्माला येताच कामभावनेने युक्त नसेल. हे कल्याणी, तुझ्या पतिव्रतेची प्रशंसा तिन्ही लोकांमध्ये असेल आणि तुझ्या पतीव्यतिरिक्त इतर कोणताही पुरुष तुला कामाभावनेच्या दृष्टीतून पाहिल तो लगेचच नपुंसक होईल. तुझा नवरा खूपच भाग्यवान, तपस्वी, सुंदर आणि युगानुयुगे तुझी साथ देणारा असेल. हे देवी, तुझे वर मागितले आहेस, मी ते पूर्ण केले आहेत. आता मी तुझ्या मनातलं सांगत आहे. प्रथम तुम्ही तुमचं शरीर अग्नीत अर्पण करण्याची प्रतिज्ञा केली होती. ही प्रतिज्ञा तुम्हाला यामुळे करावी लागली कारण ब्रह्मदेवाची दृष्टी तुमच्यावर पडली होती. निर्दोष असून सुद्धा तुम्ही तुमच्या ह्या शरीराला त्यागू इच्छित आहात. इथूनच जवळ चंद्रभागा नदी आहे. त्याच नदीच्या काठावर महर्षी मेधातिथी एक असा यज्ञ करत आहेत जो 12 वर्षांमध्ये पूर्ण होणार आहे. त्याच यज्ञामध्ये तुम्ही तुमच्या शरीराचे त्याग करा आणि त्याग करून तुमची प्रतिज्ञा पूर्ण करा. परंतु तुम्ही तिथे अशा वेशामध्ये जा जेणेकरून त्या ऋषींची दृष्टी तुमच्यावर पडणार नाही. माझ्या कृपेमुळे तुम्ही अग्निदेवाची कन्या व्हाल. ज्याला तुम्ही तुमचा पती बनवू इच्छित आहात त्याचा चिंतन करत तुम्ही त्या अग्नीमध्ये तुमच्या शरीराचे त्याग करा. इतकं म्हटल्यानंतर भगवान श्री हरिविष्णू यांनी त्यांच्या हाताने देवी संध्याच्या मस्तकाला स्पर्श केला. देवाचा स्पर्श होताच देवी संध्या हिचा शरीर एका पीठामध्ये बदलला. देवाने असं यामुळे केलं कारण ते ऋषी तो यज्ञ जगाच्या हितासाठी करत होते, कल्याणासाठी करत होते आणि त्या आगीत मांस पडू नये आणि अग्निदेव मांसभक्षक होऊ नयेत. त्यानंतर देवी संध्या अदृश्य होऊन यज्ञाच्या ठिकाणावर जाते. त्यावेळेला तिच्या मनामध्ये एकच भावना होती. त्यांनी पृथ्वीवर येताना सर्वप्रथम महर्षी वशिष्ठ यांचे दर्शन केले होते आणि म्हणूनच देवी संध्या हिने महर्षी वशिष्ठ यांना स्वतःच्या मनामध्ये पती म्हणून स्वीकारले होते आणि त्यांचाच विचार करत त्यांनी त्या यज्ञाच्या आगीमध्ये त्यांच्या शरीराचा त्याग केला. त्यानंतर अग्निदेव संध्याच्या शरीराला देवाच्या आज्ञेने सूर्यदेवाजवळ घेऊन गेले. त्यानंतर सूर्यदेवाने देवी संधीच्या शरीराचे दोन भाग केले आणि देवांना आणि पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या रथावर त्यांना स्थापित केले.
तिच्या शरीराचा वरचा भाग प्रातःकाळ आणि उरलेला भाग संध्याकाळ झाला. देवी संध्यामुळेच सूर्योदयाच्या काळाला प्रातःकाळ असे म्हटले जाते आणि सूर्यास्ताच्या काळाला संध्याकाळ असे म्हटले जाते. देवी संध्या अशा प्रकारे जी त्यागाची मूर्ती होती, तिने अग्नीमध्ये प्रवेश करून तिच्या जीवनाला समाप्त केले. भगवान श्रीहरी विष्णू यांच्या आशीर्वादाने देवी संध्या पुढच्या जन्मामध्ये अरुंधतीच्या रूपात प्रकट झाली आणि ती ऋषी वशिष्ठ यांची पत्नी झाली. भगवान शिव म्हणतात, हे नारद मुनी, अशा प्रकारे देवी संध्यामुळे या जगामध्ये जन्म घेणारा प्रत्येक जीव जन्माला आल्यावर त्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची कामभावना नसते आणि जेव्हा तो कौमार्य प्राप्त करतो तेव्हाच त्याच्यामध्ये कामभावना उत्पन्न होते. अशा प्रकारे मी तुम्हाला देवी संध्या तिच्या जीवनाचे चरित्र सांगितले आहे. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणू लागले, हे प्रभू, तुम्ही देवी संध्या हीच चरित्र सांगून माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेत. हे प्रभू, देवी संध्या हिची कथा ऐकून मी धन्य झालो आहे. तुमचे खूप खूप आभार. हे प्रभू, आता मी या कथेचा तिन्ही लोकांमध्ये प्रसार करणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान भोलेनाथ यांनी नारद मुनी यांना देवी संध्या हिची कथा सांगितली आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.